मित्रांनो नमस्कार. शिक्षक संवाद भाग 5 यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बघा, शिक्षकाच्या संदर्भातील ज्या वेगवेगळ्या बाबी आहेत, ज्या घडामोडी आहेत, याच्या संदर्भात एक साधक बाधक चर्चा आपण या शिक्षक संवादाच्या माध्यमातून करत असतो. बघा, आपण जर या ठिकाणी या चॅनलला नवीन असाल, आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण की उत्तरोत्तर तुमच्या जीवनाशी निगडीत अनेक बाबी, एक शिक्षक म्हणून शिक्षकाच्या संदर्भातील अनेक बाबींचा उहापोह याच्यामध्ये या चॅनलद्वारे केला जाणार आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, तर बघा, मुख्य विषयावर आपण येऊयात. बघा, आजच्या संवादाचा जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आज जो काही एक शासन निर्णय आला शिक्षक भरतीच्या संबंधाने, तर या शासन निर्णयाचे नक्की दूरगामी परिणाम काय होतील, तत्कालिक परिणाम काय होतील आणि चालू शिक्षक भरतीत परिणाम नक्की काय होणार आहेत, तर ह्याचा एक संक्षिप्त हा घेतलेला आढावा आहे. बघा मित्रांनो, तर जी काही शिक्षक भरती आहे, तर ह्या शिक्षक भरती, चालू शिक्षक भरतीमध्ये देखील याचे अत्यंत महत्त्वाचे परिणाम होण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ह्या शासन निर्णय आपण अगोदर समजून घेणं त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. ओके, बघा एक सेकंड, आपण अगोदर त्यासाठी हा शासन निर्णय एकदा आपण सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला थेट मी शासन निर्णय त्या ठिकाणी दाखवतो. ओके, म्हणजे एक आपल्याला त्याचा एक अंदाज घेता येईल. बघा मित्रांनो, हा शासन निर्णय या ठिकाणी ओपन झालेला आहे आणि बघा याचं जे टायटल आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करण्याबाबत. बघा, याच्या बाबतीतले संदर्भ वगैरे जास्त वाचणार नाही, महत्त्वाचं वाचतो. आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आणि 20 ऑगस्ट 2024 म्हणजे आजचाच हा शासन निर्णय आहे. बघा, याच्यामध्ये त्यांनी प्रस्तावना दिली, प्रस्तावना महत्त्वाची याच्यामधली की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत भरती करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरती शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते, तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकाकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चित मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचवण्याकरिता एक अभ्यासगट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आणि बघा मग शासनाने शासन निर्णयात काय म्हटलंय तर राज्यात जिल्हा व विभाग स्तरावर, हे लक्षात दोन शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, जिल्हा आणि विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे अभ्यासगट नेमण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सदस्य अध्यक्ष कोण आहेत तर शिक्षण आयुक्त आहेत, उपसचिव आणि सदस्य कोण आहेत तर उपसचिव शालेय शिक्षण, परत उपसचिव सामान्य प्रशासन, संबंधित उपसचिव विधी व न्याय, संबंधित उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य आणि शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य सचिव आहेत शिक्षण संचालक. तर या 7 जणांची ही कमिटी आहे. परंतु खाली आणखी एक त्यांनी दिलं आहे की आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यास गटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करता येईल. समितीची जी कार्यकक्षा आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे. प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून विभाग व जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरता आयुक्त यांनी सुचवलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे आणि कालावधी किती आहे तर 1 महिन्यात शासनाचा अहवाल सादर करायचा आहे. आणि मग बाकीचं काही जास्त महत्त्वाचं नाही, हे साधारणतः बाबी आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी ह्या सगळ्या बाबींचा त्या ठिकाणी आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. ओके, तर एकंदरीत या दृष्टिकोनातून नक्की ज्या काही बाबी आहेत त्याबाबत मी थोडक्यात आता तुमच्याशी चर्चा करणार आहे. बघा, सर्वप्रथम ज्यावेळेस आपण हा विचार करतोय की नक्की हा शासन निर्णय शासनाने का काढला, त्याच्यामागची पार्श्वभूमी काय, हे आपल्याला समजून घेतल्याशिवाय याचे नक्की काय परिणाम होणार आहेत ते लक्षात येणार नाही. आणि मित्रांनो, याचे अत्यंत धोकादायक असे परिणाम होणार आहेत. बघा, याच्यामध्ये सांगितलं आहे विभागीय भरती विभाग स्तरावर आणि त्याच्यामध्ये दोन उल्लेख केला की विभाग स्तरावर आणि जिल्हा स्तरावर. आणि ज्यावेळेस विभाग स्तरावर आणि जिल्हानिहाय ही भरती करायची आहे तर याची पार्श्वभूमी आपल्याला समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, आपले जे शिक्षण मंत्री आहेत ते आहेत सिंधुदुर्गचे, कोकणातले, आणि विशेषतः हा जो शासन निर्णय आहे तर हे कोकणातल्या किंवा सिंधुदुर्गामधल्या त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांच्या हितासाठी म्हणा किंवा त्यांना एक विशिष्ट मेरिटपेक्षा इतर फायदा मिळवून देण्यासाठी हा मुख्यतः शासन निर्णय त्या ठिकाणी अंमलात आलेला आहे, अशी मोठ्या प्रमाणावर चर्चा या ठिकाणी आहे. त्याचं कारणही तसंच आहे, मी तुम्हाला सांगतो. बघा, सर्वप्रथम ज्यावेळेस शिक्षक भरती त्या ठिकाणी सुरुवात झाली तर पहिला टप्पा जाहिराती आल्यानंतर त्या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी झालेलं होतं आणि ह्या आंदोलनात तेथील जे अभियोग्यता धारक आहेत, जे की अनेक त्याच्यामध्ये असे होते की जे टेटच पात्रता नव्हते, ह्या आंदोलनात सहभागी असणारे आणि विशेष म्हणजे त्याचं नेतृत्व करणारे देखील या आंदोलनाचं की असे लोक होते की जे टेट पात्रत नव्हते. तर अशा लोकांचं असं म्हणणं होतं की आमची तुम्ही विभागीय स्तरावर भरती करा आणि आम्हाला टेटसाठी वेगळं त्या ठिकाणी काय करा तर वेगळी 2-3 वर्षामध्ये आम्ही पास करण्याची त्या ठिकाणी तुम्ही अट ठेवा आणि आम्हाला आपल्या जिल्ह्यातील लोकांना त्या ठिकाणी घ्या. मित्रांनो, ज्यावेळेस हे जिल्ह्यांचा विचार करतो त्यावेळेस आणखी एक गोष्ट मला तुम्हाला प्रकर्षाने लक्षात आणून द्यायची. बघा, जर तुम्ही या जाहिरातीचा नीट जर अभ्यास केला असेल पूर्ण शिक्षक भरतीतल्या, तुम्हाला असं लक्षात येईल की काय आहे तर सिंधुदुर्गसारखा जिल्हा आहे 1,500 ते 2,000 जागा, रायगडसारखा जिल्हा 1,500 ते 2,000 जागा. जर तुम्ही पालघरसारखा जिल्हा जर पाहिला तर 2,500 ते 3,000 जागा त्या ठिकाणी तुम्हाला असलेल्या त्या ठिकाणी दिसून येतील. आणि म्हणून मग ह्या सगळ्यांचा त्या ठिकाणी विचार करत असताना असं लक्षात येईल, जर ही भरती जर विभाग स्तरावर झाली, विभाग स्तरावर म्हणजे काय, आता हे विभाग स्तर आणि जिल्हा स्तर याचाही अर्थ तुम्ही समजून घ्या, ह्यात अपेक्षित काय आहे या लोकांना. तर विभाग स्तरावर म्हणजे त्या विभागातल्या लोकांना त्याच विभागात नोकरी देणं किंवा त्यांना एक विशिष्ट भाग राखून ठेवणं असेल किंवा फक्त त्या विभागातल्या लोकांनाच, समज कोकण विभागात आहे तर कोकण विभागातल्याच लोकांना त्या ठिकाणी भरती करणं किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच लोक भरणं, हे या ठिकाणी अपेक्षित मुख्य याच्या मागचं एक गमक आहे. आणि म्हणून हे विभाग स्तर वगैरे जे शब्द वापरतात तर ते याच्यासाठी आहे. आणि म्हणून जर आपण वेळ असताना जर याला मोठ्या प्रमाणात विरोध केला नाही तर याचे खूप भयानक दुष्परिणाम भविष्यामध्ये शिक्षक भरतीतल्या लोकांना जे आता लागले नाही त्यांना भोगावे लागू शकतात. त्याचसोबत जे सध्याच्या शिक्षक भरतीचा टप्पा 2 आहे त्याच्यामध्ये देखील हे परिणाम त्या ठिकाणी भोगण्याची वेळ येऊ शकते. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. बघा, आता विभाग स्तरावर भरती तुम्हाला सांगितलं की त्यांना एक विभाग स्तरावर अपेक्षित आहे किंवा जिल्हा स्तरावर. आणि बघा, पहिला टप्पा जो झाला आंदोलनाचा त्याच्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली राज्यघटना केलेली आहे, ह्या राज्यघटनामध्ये एक तरतूद आहे की तुम्हाला देशामध्ये कुठेही नोकरी करण्याचा अधिकार आहे. नोकरी असेल, तुम्ही तुमचं पोट भरण्यासाठी असेल तर देशामध्ये कुठेही हे करू शकता. आणि म्हणून हे करण्यासाठी तुम्हाला बंधन कोणालाही घालता येत नाही. आणि त्याच्यामुळे जे पहिल्या टप्प्यामध्येही प्रयत्न झाला की विभागीय भरती करण्याचा, परंतु त्या ठिकाणी मंत्रालयात अनेक अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की हे असं करणं शक्य नाही, त्याचं कारण की आपल्याला राज्यघटना आडवी येते. परंतु त्याच्यानंतर आत्ता मागच्या महिन्यामध्ये एक दुसरं आंदोलन त्या ठिकाणी झालं सिंधुदुर्गमध्ये. आणि ह्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी ह्या आंदोलनासोबत जी शिक्षण मंत्र्यांनी मिटिंग लावली विविध अधिकाऱ्यांची, तर ह्याच्यामध्ये त्यांनी एक पर्याय काढला की आपण काय करू तर ॲट ए टाईम सगळ्या जिल्ह्यात सोबत त्या ठिकाणी शिक्षक भरती करू, जेणेकरून जे तिथे ज्या तिथे जिल्ह्यात त्या ठिकाणी अडकतील आणि त्यावेळेस मग ह्या आपल्या सिंधुदुर्गच्या लोकांना जास्त लाभ त्या ठिकाणी मिळू शकेल किंवा कोकणातल्या लोकांना जास्त लाभ मिळू शकेल. आणि हे करत असताना त्या ठिकाणी आजचा जो शासन निर्णय आला आहे त्याच्यापेक्षाही वेगळा शासन निर्णय, याच्यामध्ये कुठेही तसं म्हटलं नाही त्या जिल्ह्यात भरती. याच्याशिवाय यांनी दोन शब्द वेगळे वापरले जे तुम्हाला मी नोट करायला सांगितले होते, ते म्हणजे विभागीय भरती आणि जिल्हा स्तरावर भरती. आणि जर ही विभागीय भरती झाली जिल्हा स्तरावर म्हटल्यावर तुम्ही त्या अनुषंगाने घेऊ शकता की त्यांना अपेक्षित आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर एक वेळेस भरती. आणि दुसरा त्याचा अर्थ असा आहे विभाग स्तरावर म्हणजे त्या विभागातले त्याच विभागामध्ये भरती झाले पाहिजेत किंवा त्या जिल्ह्यातले त्याच जिल्ह्यामध्ये भरती झाले पाहिजेत. हे दोन पद्धतीने त्याचा अर्थ होऊ शकतो. आता शासनाला नक्की काय करायचं ही समितीचा अहवाल आल्यानंतर आपल्याला कळेल, कारण की आपल्याला माहीत आहे समिती जरी नेमली तरी शासनाने कोणत्या हेतूने नेमली तर त्या अधिकाऱ्यांना त्या दृष्टिकोनातून तो अहवाल द्यावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. जरी कोणीही अधिकारी असेल तरी त्यांचे मत वेगळे असतील तरी शासनामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी शासनाला ज्या आवश्यक वाटतात त्या दृष्टिकोनातून तुमच्या त्या अहवालामध्ये नोंदी घ्याव्या लागतात किंवा तशा प्रकारचे अहवाल द्यावे लागतात, मग ते शासन स्वीकारतं आणि त्या पद्धतीने पुढची प्रोसेस किंवा शासन निर्णय निघून प्रोसेस होते. तर आता बघा याच्यामध्ये धोके काय आहेत. जर ही विभागीय भरती झाली किंवा जिल्हानिहाय ह्या भरती झाल्या तर या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं की जे जागांचं असंतुलन आहे, काही भागामध्ये अत्यंत कमी जागा, काही जिल्ह्यामध्ये अत्यंत जास्त जागा, तर हे जे असंतुलन आहे आणि विशेष म्हणजे गुणवत्तेचंही असंतुलन आहे. जिथं त्या ठिकाणी जागा नाही तेथील मुलं जास्त गुणवत्तावान आहे. याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की खूप जास्त गुणवत्तावान. तुम्ही जर त्या ठिकाणी पाहिलं पुण्याचा परिसर पश्चिम महाराष्ट्रात पाहिलं तुम्ही, त्याच्यापेक्षा मराठवाड्यात आला, विदर्भात आला, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ याच्यामध्ये गुणवत्तावान विद्यार्थी जास्त आहेत. त्याचं कारण या ठिकाणी रोजगाराच्या अत्यंत कमी संधी असणं. आणि तुम्ही जर कोकण वगैरे विभाग पाहिला तर इथं काय आहे, यांना मुंबईसारखं मोठं त्या ठिकाणी एक जी आपण म्हणतो की आर्थिक राजधानी आहे, तर आर्थिक राजधानीसारखं केंद्र जवळ असताना या जवळपासच्या कोकणातल्या लोकांना सहजासहजी रोजगार उपलब्ध असतो. परंतु तुम्ही जर मराठवाड्यात गेला, विदर्भात गेला तर अत्यंत मागास असा भाग असल्यामुळं या ठिकाणी येथील मुलांना रोजगार उपलब्ध नसतात आणि त्याच्यामुळं यांच्याकडे अभ्यास करण्याशिवाय, स्वतःची गुणवत्ता डेव्हलप करण्याशिवाय कोणताही पर्याय असत नाही. आणि म्हणून तुम्ही जर मेरिट जर पाहिलं तर तुम्हाला साधारणतः मराठवाड्यातले आणि विदर्भातले मुलं गुणवत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात पुढे दिसतील. त्याचं कारण त्यांना तेवढी मेहनत घ्यावी लागते. आणि जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रापेक्षा पलीकड त्या ठिकाणी कोकणात गेलात तर त्या ठिकाणी त्यांना सहजासहजी रोजगाराची साधनं उपलब्ध असल्याने खूप कमी लोक D.Ed सारख्या क्षेत्राकडे वळतात आणि त्याच्यामुळं लोकच कमी असल्यामुळं त्याच्यामध्ये गुणवत्तेत देखील लोक कमी असतात. परंतु याच कमी लोकांना, कमी लोक असणाऱ्या लोकांना गुणवत्ताला डावलून त्या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये शिक्षक करण्याचं एक मोठं षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे आणि म्हणूनच याला खूप ठामपणे विरोध करण्याची गरज आहे. आणि आज जर आपण या ठिकाणी विरोध केला नाही तर त्या ठिकाणी भविष्यामध्ये खूप त्या ठिकाणी भयानक परिस्थिती त्या ठिकाणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझी लाईट गेलेली मित्रांनो, तरी मी आता बाकी करतो पुढं. तर बघा, हे सगळं करत असताना त्या ठिकाणी काय होणार आहे याचा परिणाम, तर जे मराठवाडा आणि विदर्भातले जे मुलं आहेत तर यांच्यावर खूप मोठा अन्याय होणार.